अरे बाकीचं आम्हाला विचारित पण नाफेडचं काय?
बरोबर आहे, नाफेडची तारीख येते पण ते ना आता भरपूर म्हणजे महिन्यापासून नाफेडचे.
तुम्ही फक्त भाव विचारित आम्हाला, नाफेडचं सांगायचं ना आम्हाला.
बरोबर. नाही
कळवा नाही, तुम्ही मार्केट कमिटीशी बोलून घ्या ना.
बरोबर, नाही मार्केट कमिटीशी बोललो पण आहे ना, ती वरून जे आहे ना वरचे काहीतरी घोटाळे त्या याच्यामध्ये आता उद्याचे.
ते घोटाळे तुम्ही चॅनलवाले उघडे करा ना.
बरोबर आहे, चालेल ना कर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा जून दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे live लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पावसामुळे परत शेडमध्ये लिलाव चालू झाले. पहिल्यांदा शेडमध्ये लिलाव आहे मित्रांनो, नंतर जे ग्राउंडवरती फक्त ट्रॅक्टर ग्राउंडवरती, नंतर आत्ताचे सगळे लिलाव हे शेडमध्ये सगळे पिकअप आहे मित्रांनो. जवळपास पिकअपची आवक आहे आजची जवळपास तीनशे ते साडेतीनशेमध्ये आवक आहे पिकअपची, तीनशे ते साडेतीनशेमध्ये असेल. आणि बाकीचे ट्रॅक्टर आहेत उर्वरित जे ट्रॅक्टर आहे पूर्ण आठ ते नऊ लाईन आहे ट्रॅक्टरचे लागले. बघू बाजारभावात काय बदल झालाय का आज. तर मित्रांनो, नाफेडची काय परिस्थिती ती पण आपण जाणून घेऊ, कारण नाफेडची एक तारीख आली किंवा वार आलाय, शुक्रवार सांगताय. बघू उद्या जर चालू झालं नाफेड तर कदाचित आपल्या चॅनलवरती ते अपडेट पडतील आणि काय बाजारभाव निघताय, काय बाजारभाव बदल होणार आहे ते पण तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिकअपचे सगळे बाजारभाव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आजचे सरासरी काय बा कांदा बाजारभाव आहे, चालू जाणून घेऊ. पिकअपचे निलाव मित्रांनो, क्वालिटीनुसार आपण बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघले काका? सोळाशे रुपये. कुठला आपला कांदा? ओझर मिक्सचा कांदा आहे, एक हजार सहाशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. चाळीमधला आहे का बाहेरचा? बाहेरचा. ठीक. हे खात काय बघली काका?
सातशे नऊ.
सातशे नऊ रुपये गेले मित्रांनो खात. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका?
पिंपळस.
पिंपळस. साडेपाचशे, पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? सुक्याचा कांदा आहे. ठीक आहे. हा किती गेला?
पंधराशे एक्कावन्न.
हा पंधराशे एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिकअप मधलाच कांदा आहे. कुठले काका?
सुक्या ना काही
किती गेले माऊली? तेरा ब्याऐंशी. कुठला आहे कांदा? मुंगसऱ्याचा कांदा आहे, तेराशे ब्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार तीनशे ब्याऐंशी रुपये. ठीक आहे. चाळीमधले का बाहेरचे? चाळीमधले का बाहेरचे कांदे? चाळीमधले. ठीक आहे, धन्यवाद. किती गेले काका? काय भाव गेला? सोळाशे पंचवीस रुपये, सव्वा सोळा रुपये झाला. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका?
आम्ही गोळा खाल खाल कळवण.
गोळा कुठला? कळवण तालुका. ठीक आहे. चाळीमधला का बाहेरचा कांदा आहे?
चाळीमधला आहे.
ठीक आहे. आणि बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक आहे, धन्यवाद. सोळाशे एक्केचाळीस आहे का? ठीक आहे. सोळा सोळाशे एक्केचाळीस रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका?
दात्याने.
दात येण्याचे. ठीक. काका, काय परिस्थिती आहे आज मार्केटची सांगा बरं.
मार्केटची आज कमीच आहे साहेब.
सरासरी काय चालू आहे तरी?
सरासरी काय दोन हजारच्या आतमध्येच आहे.
परवडतंय का तुम्हाला या भावात कांदा?
काय काय परवडणार आहे?
बरोबर आहे.
काढाई किती, त्याच्यात पाऊस झाले, मजुरी नुकसान जास्त झाल्या, त्याच्यात तुम्ही नाफेड कधी चालू करणार आहे?
नुकसान जास्त झालं.
बाकीचं आम्हाला विचारित, पण नाफेडचं काय?
बरोबर आहे. नाफेडची तारीख येते पण ते ना आता भरपूर म्हणजे महिन्यापासून नाफेडचे.
हा, तुम्ही फक्त भाव विचारित आम्हाला, नाफेडचं सांगायचं ना आम्हाला.
बरोबर. नाही, नाफेडचं सांगायला आम्ही तयार आहे, पण काय हो राहिलं, वरून ज्या बातम्या येत्या त्या बातम्या महिन्यापासून बातम्या येत्या आणि त्याच्यात आम्ही सांगितलंय काय काय व्हिडिओमध्ये काही या आठवड्यात शंभर टक्के चालू होणार आहे आणि बाहेरचे पण दुसरे चॅनल ते पण सांगितलं का या आठवड्यात चालू होणार आहे, परंतु नाफेडची अशी काही चळवळच नाही या वर्षी दरवर्षी सारखी.
चळवळ नाही, तुम्ही मार्केट कमिटीशी बोलून घ्या ना.
बरोबर. नाही, मार्केट कमिटीशी बोललो पण आहे ना, ती वरून जे आहे ना वरचे काहीतरी घोटाळे त्या याच्यामध्ये आता उद्याचे.
ते वाटायला तुम्ही चॅनलवाले उघडे करा ना.
बरोबर आहे, चालेल ना, करायला तयार आहे आम्ही.
हा, तुम्ही फक्त आमचेच भाव विचारित
नाही नाही, आपण शेतकऱ्यांची बाजू घ्यायला तयार आहे आणि त्यांची पण. आपल्याला काही तसं नाही, बाजारभावाचे अपडेट आहे आपले.
मग
आणि उद्याची एक शुक्रवार आहे, मग बघू आता जर उद्या चालू झालं, त्यांनी एक वार दिलाय शुक्रवारचा, उद्या चालू झालं तर शंभर टक्के आपल्या चॅनलवरती अपडेट येईल.
त्यांची चळवळ पहा शेतकऱ्याची पाहण्यापेक्षा शेतकऱ्या जीव चालला इथं.
बरोबर आहे, बरोबर आहे, खरं खरी परिस्थिती. ठीक, चालेल, धन्यवाद. सहाशे रुपये गोल्टी गेली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठले काका दादा? ठीक. नऊशे नव्याण्णव रुपये गोल्टी जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटी आहे. क्वालिटी क्वालिटी कलर चांगला आहे. कुठले दादा? हा, तालुका काय हो गेला दादा हा कांदा? हा, सतराशे पूर्ण. कुठला आहे कांदा? नानाशीचा कांदा एक हजार सातशे रुपये. क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती. चाळीमधला आहे का बाहेरचं आहे? बाहेरचं. ठीक. किती गेले माऊली आहे क्वालिटी?
एक हजार.
एक हजार बासष्ट रुपये. एक हजार बासष्ट रुपये झाली. गोल्टा साईज आहे मित्रांनो. क्वालिटी कलर चांगला आहे. कुठले दादा? तालुका सटाणा. सतराशे रुपये, एक हजार सातशे रुपये.
असं सतराशे गेलं मग काय काय मग नाही नाही आणलं.
फक्त सतराशेच गेला. याच्या आधी आणले होते कांदे? ठीक आहे. काय भाव जायला पाहिजे? तुमची काय अपेक्षा होती आज?
दोन हजार रुपये जायला पाहिजे.
दोन हजार पर्यंत जायला पाहिजे होते, पण सतराशेच गेले.
सतराशे.
कुठला कांदा आहे आपला?
हा उपरीपाडा, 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 हा दिंडोरी.
हा, तालुका दिंडोरी तालुका. आता चाळीमधला कांदा आहे का बाहेरचा?
बाहेर काय
बाहेरचा कांदा आहे. ठीक आहे. चाळीमध्ये साठवले का?
हा नाही साठवले.
नाही साठव.
माल एवढा बारा सतरा गेला मग तुम्ही पहा ना.
बरोबर, चांगला माल आहे. सतराशे रुपये गेले. त्यांची अपेक्षा होती दोन हजार पर्यंत तरी जायला पाहिजे होते.
दो दोन पाय दहा पाहिजे इथे नाही उद्या घरी आहे ते
याच्या आधी विकले का मग कांदे? ठीक आहे, ओके, धन्यवाद. आणि याच्यामध्ये काही सड का निघू राहील का? म्हणजे सडेल त्याच्यामध्ये काही निघून नाही राहील.
काहीच नाही, काहीच नाही, काही नाही.
ठीक, सतराशे.
सतराशे.
काय हो गेले काका आज? पंधराशे बावन्न रुपये गेला, साडे पंधराशे रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स आहे. कुठला आहे आपला कांदा? सुक्याण्याचा कांदा आहे. परवडतंय काका या भावात? परवडतंय. ठीक आहे, सरासरी जायला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये भांडवल बिंडवल निघू राहील. ओके, बाकी साठवले का?
हो,
ठीक आहे, ओके.
एवढा माल भारी असो काय सतराशे याला मग काय
हा ना, जायला पाहिजे काका. मी पण एक शेतकरी, मला पण कळते तुमची तळमळ काय आहे.
मग
म्हणजे अपेक्षा राहते प्रत्येक शेतकऱ्याला का याच्यावरती जायला पाहिजे.
उपयोग नाही ना.
बरोबर आहे.
नाही तर डबल डबल बनवा ना, डबल लावली नाही.
डबल नाही ना, डबल नाही होणार निलाव, एकदाच होईल निलाव. निलावच काही नाही काका. ठीक आहे. तिकडे काय सरासरी तुमच्या इकडे काय चालू आहे सरासरी बाजारात?
भात लागले वर.
हा ना, ओके, चालेल, चला धन्यवाद. आता भांडवलाचा टाइम आला, त्याच्यामुळे शेतकरी माल काढतोय, बरोबर आहे की नाही? अकराशे एक्कावन्न रुपये गेली गोल्टी. सुपर गोल्ट आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
नळवाडी.
आणि तीनशे काय खादीचे लावले का बारीक आहे ती गोल्टी? ठीक. नळवाडी का? तालुका दिंडोरी तालुका. काय हो गेले दादा? सतराशे रुपये. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. हा ठीक आहे. कुठले दादा? उर्दूळचा कांदा आहे, सतराशे रुपये झाला. याचं बियाणं कोणतं आहे?
हे G S C.
G S C. आणि चाळीमधला आहे बाहेरचा?
बाहेरच.
बाहेरचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद. एकोणावीसशे रुपये झाला. सुपर क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. एकोणावीसशे, एक हजार नऊशे. कुठला आहे कांदा आपला? साकोऱ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे काके? नाही आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय गेला दादा?
सतराशे पंचवीस.
सतराशे पंचवीस, सव्वा सतराशे रुपये झाला मित्रांनो. याच्यामध्ये मीडियम मिक्स आहे, कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे कांद्याची. सतराशे पंचवीस. कुठला दादा कांदा?
चिपलीपाडा.
हा तालुका?
चिपलीपाडा.
साक्री तालुका. ठीक. चौदाशे बावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज मध्ये. कुठला आता कांदा? ब्राह्मण गाव, वनसगाव. गोल्टी काय गेली दादा?
आठशे रुपये.
आठशे रुपये. सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे गोल्टीला, आठशे रुपये. कुठले दादा?
कडक माळेवाडी.
किती गेला माऊली? पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठले दादा? कांदळच. ठीक. चाळी मधला आहे बाहेरचा आहे? ओके. काय भाव गेले सांगा? farmasset, farmasset karannikhade. हा
आज थोडे कमी गेले हो.
किती काल किती गेले होते?
काल सतराशे जायला होते.
हाच कांदा.
हा.
आणि आज किती गेला?
पंधराशे गेला.
पंधराशे एकावन्न रुपये गेला. म्हणजे आज दीडशे परत, म्हणजे सरासरी आहे, पण थोडंफार इकडे तिकडे झालं. ठीक. कुठले आपण? ओके.
पंधराशे साठ रुपये गेले आज कांदे. कालचे जास्त भाव जायला होते, पण आज थोडे कमी भाव गेले.
आज कमी गेले.
आज थोडे कमी भाव गेले.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. गोल्टी काय गेली दादा?
आठशे रुपये.
आठशे रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टी. कुठले दादा?
कानड.
तेराशे तेराशे पंचवीस रुपये गेला कांदा.
पंचवीस.
क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे काका?
वन.
वन एच. ठीक. काय हा किती गेला दादा?
सतराशे साठ रुपये. मीडियम साईजमध्ये, कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली. कोशिंब्याचा आहे का? बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. एकोणावीसशे ऐंशी रुपये, दोन हजारला वीस रुपये कमी. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
माळीवाडा.
माळीवाडा, तालुका सटाणा तालुका.
सटाणा.
चाळीमधला आहे का बाहेरचा?
चाळीमधला आहे.
चाळीमधला आहे. ठीक. एकोणावीस ऐंशी, सोळा एक्क्याऐंशी रुपये, सतराशेला जवळपास एकोणावीस वीस रुपये कमी. क्वालिटी चांगली, माल चांगला आहे. कुठला आहे आता कांदा? ठीक. माऊली किती गेलो हा? सतराशे एक रुपये, सतराशे एक रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे, ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा? बियाणं सांगता येईल का? नाही सांगता. ठीक. भाऊ किती गेला? अठरा. किती? अठराशे एकावन्न रुपये, साडे अठराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, चोपडा माल आहे एकदम. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? तालुका पेठ तालुका. याचं बियाणं कोणतं आहे? घरगुती. साठ साठवलेला होता का बाहेर होता? चाळीमध्ये. ठीक आहे. चांगले निघताय कांदे. ओके, धन्यवाद.
तेराशे साठ.
तेराशे साठ रुपये मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठला आहे कांदा?
तांदूळवाडी.
ठीक. काय गेला आता? दोन अठराशे नव्वद रुपये, अठराशे नव्वद, एकोणावीसशेला वीस रुपये कमी, दहा रुपये कमी. सुपर क्वालिटीमध्ये. कुठला आहे आता कांदा? सुकापूर. ठीक. साडे एकवीसशे रुपये झाला सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, एकवीसशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज बघू शकता, कलर बघू शकता. कुठला आहे आता कांदा आपला?
बनवड बनवड.
तालुका दिंडोरी तालुक्याचं.
दिंडोरी.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं प्रशांत.
प्रशांतचं बियाणं. साठवलेला होता का बाहेरचा?
साठवलेलं.
ठीक आहे. एकवीसशे बावन्न ना?
हा, एकवीस.
ओके. याच्या आधी आणला होता कांदा कधी? काय भाव गेला होता आधी?
बावीसशे.
ठीक आहे. कधी आणला होता?
परवाच्या दिवशी.
ओके, धन्यवाद. माऊल्या सोळाशे सव्वीस रुपये. कुठला आहे आता कांदा?
शिंदे.
शिंदे. किती गेला हो दादा? अठराशे, पूर्ण अठराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे. अठराशे, कलर चांगला आहे. गाव कोणतं हो?
मागितलं.
सुपर क्वालिटी, गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये सांग. पंधरा ऐंशी, सतरा ऐंशी. ठीक आहे, सतराशे ऐंशी रुपये, अठराशेला वीस रुपये कमी. सुपर क्वालिटीमध्ये आपण. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारावर चालू आहे. पिकअपमधले कांदा बाजार मित्रांनो. नंतर अजून एक तासाने आपल्याकडं ट्रॅक्टरचा बाजारभाव होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचे पण सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत आले. सरासरी कांदा बाजारभाव होता आज थोडासा बदल आहे. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत आणि हायचे बाजारभाव चालू आहे मित्रांनो बावीसशे रुपयेपर्यंत पिकअपमध्ये. धन्यवाद.